हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही पुन्हा शिफ्ट होणार आहे, परंतु आई शिफ्ट होणार नाही आहे. त्याचं कारण आज तुम्हाला माहिती पडणार आहे. स्वराची बारा हजार फी भरलेली आहे शौर्य अकॅडमी याची, त्याच्यानंतरच तिला सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश मिळणार.
मग येत नाही जात जाईस काय मधा मधात?
मधा मधात येत जाईन मी एक एखाद्या महिन्यातून, दोन तीन महिन्यातून. एवढाला तिकीट खर्चू काय एका एका महिन्यात?
का तिकीट काढणारे आम्ही आहो ना, मग तुला काय करायला लागते?
सातशे रुपये तर तिकीट आहे सीटचं.
घराचं नाही पाहा लागत का? घर इका लागते.
एस टी बी येते अतून, एस टी एस टीचंही तिकीट बुक करता येते म्हटलं.
किती पाया करते.
झोप्याची.
झोपेची आहे का एस टी बी?
हा, त्याचा नंबर आहे माझ्याजवळ.
हट मम्मी.
मग एस टी नाही यायला पुरते.
हा,
पाचशे रुपये तिकीट.
त्या डबल सीटवर चढा आणि उतरा.
मग याच्यातही वर चढाच लागते.
हे
खालची सीट बसायची असते आणि वर सीट झोपायची असते.
मग खा.
आपण बसल्या सीटीवर झोपू शकतो, बसल्या बसल्या.
हा
आणि जर ड्रायव्हर्स नाही असेल तर खालची सीट असते, वरची असते.
हा, ट्रॅव्हल्समध्ये बी खालची सीट भेटते आपल्याला.
हा, फक्त साडे दोनशे रुपये गच्चू येते जास्त.
खालचीच पाहिजे बाई हो.
Hello friends, welcome back to my channel.
हे बा सांड सांडचे
तू काहून आहे त्याच्या एकदम असं समोर समोर करता?
काय समोर करतो.
गाळून ठेवून द्यायचा, ज्याची गरज असेल ते घेते. आई कशी करते, चहा गाळून ठेव ठेवते. घ्या रे घ्या रे घ्या रे. हे पा, हे पोरग चहा दूध गाळून या कूलरवर चढून आलं. पा, उतर ना राजा खाली.
मम्मी, मैं गिर जाऊंगा बच्चा.
गिर जाऊंगा तो तू क्यों चला उस पे? उतर खाली, उतर बेटा, खाली उतर, उतर
हे घे, हे घे, त्या टोपल्यात त्या सकोन काढले.
उतरता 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 उतरता
उतर इकडून खाली उतर,
हे लाल गुलाबी टोपला
उतरता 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 उतरता.
उतर बेटा खाली उतर. तर आमची आईचं असं म्हणणं आहे, आत्ता तुम पुण्याला गेल्यावर स्वराला म्हणते आई कायची मजा येणार आहे?
हे पुढे स्वराजचे आहेत.
मार खायची. हे पाय इथे बिस्किट होतं का पाहिजे.
हे लेकरं माझं ऐकत नाही ना, आणि आई म्हणून म्हणतात आजीच्याच लेकरानं काय, आजीच्या लाडानंच लेकरं जास्त वाया जात असतात, माहिती आहे का?
आता सुधरवत होते इले मी होती आणि तू पुण्यात सुधरवत होते इले. आता
काहून येणार नाही आहेस काय तू?
मी येईन पण दोन तीन महिन्यानं येईन.
हं, मग कशी म्हणता?
हो ना, मग दोन तीन महिन्यात, दोन तीन महिन्यानं येईन ना मी.
म्हणजे लोकायला बोलायला चानस देत जाय मग तू.
घराचा सगळं हे केल्यावर घरदार सोडून देतं काय?
हा,
मीटर बाहेर घ्या लागते, मीटर कट करा लागते.
काहून मनात मनात येत जात जाशील नाही का आठ आठ दिवसासाठी, चार पाच दिवसासाठी?
एवढं भाडं दोन हजार रुपये जाणं आहे ना.
मग आम्ही आहो ना तिकीट काढणारे, तुला काय लागते काय?
येईन जाऊ जाऊ.
बस एक फोन लावून द्यायचं, तिकीट बुक कर. जगदंब ट्रॅव्हल्स माहीत आहे ना, बस तिथं यायचं आणि बसून जायचं, डायरेक्ट पुण्यात उतरायचं.
हम्म.
आणि राहिला प्रश्न ते मधात हॉटेल गिटेल उतरायचं, आता तुझ्या डब्बा तुझ्यासोबत आणत जाय, मधात उतरायचं काम नाही तुने.
आपल्याला खायचं रात्र्यानं पाहिजेच नाही खायचं.
हां बस, आणि तिथून बसून दिलं की डायरेक्ट तू नाक्यावर उतरतं.
आणि त्या हॉटेली नॉनव्हेजची आहेत आपल्याला चहा पण पाहिजे नाही तिथला.
हां बस मग डायरेक्ट इथून तिकडे. अजून मला इकडून भाजीपाला हे ते तुलाच पाठवा लागत जाईन, घेऊन येत जाईन, त्या ट्रॅव्हल्समध्ये टाकून देत जाय.
कांदे हे ते सगळं भाजीपाला सांगून द्यायचं जाई, तुम्ही घेऊन येत जाईल.
बस. एकटीचं तिकीट काय सातशे रुपये, दोन हजार काय लागतात. तुले सिंगल सीट पाहिजे, नाही तर इले ठेवून घेतो याजवळ ती.
तुले म्हटलं इले चांगलं मराठी शाळेत टाक, इले नेऊन घालत जाईन, आणून घालत जाईन मी ट्युशन लाईन तिले, मी नेऊन घालत जाईन तिले चांगल्या मास्तरची.
काही नाही, काही नाही, आम काही नाही, काही नाही.
एवढा पैसा बरबाद करू नको.
मी हॉस्टेल जिंदाबाद, इथं नाही राहत.
किती काही शिकलं नाही, नोकरी लागली तर पोयाच लाट नाही.
आजीले चॅलेंज दे न काहीतरी बनवून दाखव या गोष्टीवर.
दाखवलं.
ते ते गोट्या बी नाही, ते पिल्ला कशी लढत होती बे. ए.
काटी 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 माती काटी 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 काटी
नाही तुझे बघ बोलता येत नाही तर काटे काटे न माटे माटे.
तर आता चहा वगैरे घेतो आम्ही.
काटी काटी.
आणि आज माझे दोन तीन कामं आहेत अर्जंटचे, ते करून घ्यायचे आहेत. मिरची वगैरे तयार करून घ्यायची आहे इथूनच, कारण आपल्याला तिकडलं मला मिरची थोडी हे वाटली तर इकडूनच तिखट वगैरे करून घेऊन जाणार आहे मी.
खाल्ले तो.
स्वराज पाणी नको सांडू ना.
तर आई म्हणते मी दोन तीन महिन्याने येणार, लगेच तुझ्यासोबत येणार नाही. परंतु आईला काळजी पण आहे की मी एकटी एवढं सर्व कसं मॅनेज करणार. आणि कसं आहे, आता स्वराला सैनिकी स्कूलमध्ये ती एंट्रन्स एक्झाम पास झालेली आहे, परंतु तिथं शौर्य कॅम्प असतो, त्याच्यामध्ये मेडिकल, फिजिकल ह्या काही टेस्ट होतात जे आपण करत नसतो. परंतु आपलं मूल सैनिकी ट्रेनिंगसाठी कॅपेबल आहे की नाही हे टेस्ट करण्यासाठी तो कॅम्प असतो. त्याच्यात मेडिकल, फिजिकल सर्व टेस्ट केल्या जातात आणि काही अजून हे एक्झाम असतात. तर त्याची फी बारा हजार आहे, जे की मी आज भरलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक की आमच्या लग्नाची नोंदणी, म्हणजे गणेशजी आम आणि माझ्या लग्नाची नोंदणी झालेली नाही आहे, तर ते नोंदणीसाठी आज मी जाणार आहे. आणि तो आमची नोंदणी झाली की लगेच मला ते नोंदणी पत्रक जे आहे ते मला न्यायालयात द्यावं लागणार आणि न्यायालयात दिल्यानंतर लगेच स्वरा ही ट्रान्सफर होणार गणेशजीच्या नावानं, म्हणजे स्वरा स्वराजचे सरनेम हे एकच राहणार आहेत. आणि कसं आहे ते मला चांगलं वाटत नाही, कारण लोकं त्याच्यावर पण ट्रोल करतात, हिचं नाव हे हे तर मी सत्य बदलू शकत नाही की माझे दोन नवरे आहेत बरोबर, आणि स्वराला पण सर्व माहिती आहे की दोन नवरे आहेत असं तसं, परंतु मला एक नाव करून घ्यायचं आहे त्यांचं, म्हणून मी ते केलेलं आहे. जे आहे ते रिअल आहे. आणि माझ्या मुलांसाठी बापाचं कर्तव्य मी पूर्णपणे पार पाडत आहे. त्यांच्यासाठी योग्य शिक्षण हाच माझा एक मोटिव्ह आहे, कारण मीडियावर काही पडलेलं नाही आहे. नोकरी ही नोकरी असते, व्यवसाय हा व्यवसाय असतो. तर आज माझ्या मुलांसाठी एक बापाचं कर्तव्य पूर्ण म्हणून एक मोठं अजून पाऊल उचललेलं आहे. आणि आईचं तर मी काही सांगू शकत नाही, कारण आई सध्या येण्यासाठी तयार नाही आहे, परंतु मी आईला म्हणत आहे चल चल, आणि आईला टेन्शन पण भरपूर येत आहे, परंतु तिचं पण बरोबर आहे, कारण की कसं आहे हे जे आहे घर विकणे वगैरे, तर याच्यासाठी आईला घरी राहणे आवश्यक आहे. तर मी सगळ्यात अगोदर जेवण वगैरे केलं, म्हणजे क्लिनिंग वगैरे आटोपलं, जेवण वगैरे केलं, घरची स- सर्व कामं उरकून घेतले. नंतर मार्केटमध्ये गेली, आईला काही साहित्य पाहिजे होतं ते पण आणून दिलं आणि त्याच्यानंतर मी माझ्या लग्नाची नोंदणी करणार आहे. तर आता त्याच्यात थोडासा अडथळा असा आहे की माझा आदर्श विवाह झाला होता, त्याच्यामुळं म्हणजे फोटो वगैरे आहे आमच्याकडे, परंतु पत्रिका वगैरे नाही आहे आणि त्याच्यासाठी भरपूर असे डॉक्युमेंट्स लागतात. लग्नात जे जे व्यक्ती होते त्यांचे आधार कार्ड, फोटो, मग ती माहिती घेण्यासाठी मी नगरपालिकेत गेली.
कितीतरी दिवसांनी मी नगर परिषदमध्ये आमच्या इथल्या नगरपालिकेत आलेली आहे. भरपूर चेंजेस झालेला आहे. आणि आधी लग्नाची जी नोंदणी आहे ती मी इथंच केली होती पहिल्या लग्नाची, परंतु आता ती डिलीट मारून या दुसऱ्या लग्नाची नोंदणी करायची आहे. तर आता ती गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये होतात असे त्यांनी मला सांगितलं. म्हणजे बघा किती चेंजेस होतात आणि मला ते इथल्या बिल्डिंगमधलं काही समजत पण नाही आहे. तर हॅलो फ्रेंड्स, तर आताच आम्ही खिचडा खाल्ला आहे नाही,
खिचडी खाल्ली मी, खिचडा नाही खाल्ला.
तेच ते खिचडा खाल्ला. तर अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस गेला. आमचं सुरू आहे जायची तयारी हे ते, आणि आमचं आईचं सुरू आहे तळ्यामळ्यात तळ्यामळ्यात. मग आई येशील ना?
मला गमत नाही बाई त्या पुण्यात.
आ
हम्म. येत जाईन.
तुझी बहीण आहे ना ती?
बहीणचं काय करू, ते लय दूर आहे,
आ
लय दूर आहे ते.
मग तुला गमीन का आमच्याशिवाय?
पहिन आता
मग येत नाही जात काय मधा मधात?
मधा मधा येत जाईन मी, एक एखाद्या महिन्यातून, दोन तीन महिन्यातून. एवढाला तिकीट खर्चू काय एका एका महिन्यात?
का तिकीट काढणार आहे आम्ही आहो ना, मग तुला काय करायला लागते?
सातशे रुपयाचं तिकीट आहे एक सीटचं.
घराचं नाही पाहा लागत का? घर इका लागते.
एस टी बी येते अजून, एस टी एस टीचंही तिकीट बुक करता येते म्हटलं.
कुठे किती पाया करते?
झोप्याची.
झोपेची आहे का एस टी बी?
हा त्याचा नंबर आहे माझ्याजवळ.
हट मम्मी.
मग एस टी नाही यायला पुरते.
हा
पाचशे रुपये तिकीट.
त्या डबल सीटवर चढा आणि उतरा.
मग ह्याच्यातही वर चढाच लागते, खालची
मग खाल
हे तर
सीट बसायची असते आणि वर सीट झोपायची असते.
आपण बसल्या सीटीवर झोपू शकतो, बसल्या बसल्या.
हा
आणि जर ड्रायव्हर्स नसेल तर खालची सीट असते, वरची असते.
हा ट्रॅव्हल्समध्ये बी खालची सीट भेटते आपल्याला.
हा, फक्त साडे दोनशे रुपये गच्चू येते जास्त.
खालचीच पाहिजे बाई हो. गच्चू येते मग कायले.
गच्चू नाही म्हणजे जास्त होते.
बरं तुले काय करायला लागते? तिकीट बुक करणार आहे आम्ही आहो ना, तू आहेस काय?
मग
मग तुले करमलं नाही की आठ दहा दिवस इकडे थांबत जाय, आठ दहा दिवस तिकडे येत जाय,
हम्म.
तड्यात मळ्यात.
बरं.
तळ्यात मळ्यात सुरू ठेवत जाय. बुचकून बुचकून म्हणजे तुलाही गमते ना आम्हालाही गमते.
तुम्हाला तर गमीनच ना मी नसली तर.
आम्हाला काय ते गरमणार करमणार आहे, पण आता करमून घेऊ आम्ही. तू काय लहान लेकरू आहे, तुला असं मत म्हणताच नाही चल बा, नाही चल, नाही चल, नाही चल. लेकराईला ओढत ताळत नेता येत, तुला नेता येत काय?
तर असं आहे, कसं आहे आईचं हे काय म्हणतात जन्म गाव जे काही आहे ते आईचं हेच आहे. आणि गाव सोडताना त्रास होत असतो, मला पण होत आहे. पण आता माझ्या मुलांचा फ्युचरचा विचार विचार आहे मला. पण पुन्हा हे शिक्षणाचं मूळ घर आहे, माहीत आहे. शिक्षणाची काहीच तिथं हे नाही आहे. म्हणजे इतकी दुरून दुरून मुलं तिथं शिक्षण घेण्यासाठी येतात. त्याच्यामुळे मुलांना जर पुढं काही बनवायचं असेल तर त्यांच्या लाईफसाठी हा डिसिजन घेणे खूप आवश्यक आहे, म्हणून आमचं सुरू आहे. तर आज माझ्या लग्नाची नोंदणी करायला गेली होती मी. तर फाईलच्या काय काय लागते ते फाईल मला तयार करायची आहे आणि येणाऱ्या वीस दिवसात मला सर्व कामं आटपून निघायची आहे भुर्र पुन्हा. तर स्वराची तयारी सुरू आहे शौर्य अकॅडमीची, कारण आता तिथं फिजिकल होणार आहे, रनिंग वगैरे सर्व. तर तिची पण तयारी घर करून घेणं सुरू आहे.
काढू हे स्वरा गादी काय दिली फसू.
तर चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.